माझं नाव सुंदर देवदासराव सोळंके, राहणार माळसापूर, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आज आपण सेलूमध्ये शाहूनगरमध्ये इथं आलेले आहेत. तर भारतातील number 1 direct selling my lifestyle या बिझनेसमध्ये आपल्या येथील प्रकाश सूर्यवंशी सर यांना अशी जबरदस्त अचिव्हमेंट केलेली आहे. ते आज विगल रँकवर त्यांनी पदार्पण केलेलं आहे. तरी आपण त्यांचं स्वागत करू. आपण सरांना इथपर्यंत अचिव्हमेंट कशी केलेली आहे आपण सरांच्याच कडून ऐकून घेऊ आणि त्यांच्या तोंडून ऐकून घेऊ. तर सरांसाठी एक बार जोरदार टाळ्या होत्या.
नमस्कार, मी सूर्यवंशी प्रकाश बाबुराव, राहणार शाहूनगर सेलू येथील रहिवासी असून या ठिकाणी मग मी MI My Lifestyle Global Private Limited कंपनीमध्ये कमी अवधीमध्ये ही रँक संपादन केलेली आहे. तर कंपनीच्या बाबतीमध्ये आपण बोलत असताना, कंपनीमध्ये काम करत असताना बरेच अनुभव आले आणि त्या अनुभवातून ही अचिव्हमेंट झालेली आहे. या ठिकाणी काम करत असताना माझे सर्व सिनियर यांनी मला फार मोलाची मदत केली. त्याच्यानंतर ज्या ज्या ऑफलाईन माझ्या खाली आल्या त्या डाऊनलाईन, त्या डाऊनलाईनसुद्धा मला चांगली मदत केली. त्याचबरोबर आमचे TC सुंदर नाना सोळंके हे नेहमीच माझ्यासोबत राहिले. त्यामुळं या अचिव्हमेंटमध्ये सुंदर नाना सोळंकेचा खारीचा वाटा आहे. त्याचबरोबर नानाचं आहे असं असून त्या ठिकाणी आमचे STC ज्यांना गुरु मानतो आम्ही ते शिंदे सर, शुभम शिंदे सर, त्यानंतर जंगले सर, जंगले मॅडम, त्यानंतर आमचे ZTC आणि थोड्याच कालावधीमध्ये आणखी STC रँकवर जाणारे आमचे श्री आंबेकर सर, आंबेकर मॅडम, त्यानंतर भालेराव सर असतील, या सर्वांनी खूप मोलाची मदत केली आणि मला ज्या कशा पद्धतीनं जायचं त्या दिशा दिल्यामुळं मी लवकरात लवकर रँक अचीव केली. मला माझ्या कामामध्ये जे की मी गव्हर्मेंट सेक्टरमध्ये बऱ्याच प्रोजेक्टवर काम केले आणि काम करत असताना आजही मी गव्हर्मेंटच्या प्रोजेक्टवर काम करतो. तर काम करत असताना ते काम करून मला जो काही वेळ भेटेल त्या वेळेमध्ये मी या कंपनीचं काम केलं आणि कंपनी ही मला आपलीशी वाटली, जेणेकरून यामधून लोकांनासुद्धा चांगल्या पद्धतीचा रोजगार उपलब्ध होईल आणि चालूच आहे. आत्ताच आम्ही ड्रीम डेला गेलो होतो. त्या ड्रीम डे संदर्भात जर बोलायचं झालं तर ड्रीम डे संदर्भात फार मोठी अचिव्हमेंट आहे कंपनीची. त्या ठिकाणी मी पहिल्यांदाच गेलो होतो. तर त्या ठिकाणचा जो काही माहोल आहे, त्या ठिकाणी जी येणारे लोक आहेत त्या लोकांना कोणी पैसे देऊन आणलं नव्हतं, कारण ते स्वतः लोक किंवा स्वतः रोजगाराची संधी आहे, ज्यांना रोजगार मिळवून दिला गेला आहे, जे आत्ता सध्या कंपनीमध्ये जॉब करतात ते सर्व लोक त्या ठिकाणी आले होते. जवळपास 1 लाखाच्या आसपास माहोल होता आणि खरोखरच आहे जे कंपनीला धन्यवाद देतो, कारण या कंपनीच्या माध्यमातून नवीन नवीन अचिव्हमेंट जे आहेत आणि त्या अचिव्हमेंटच्या माध्यमातून त्यांना रोजगार मिळतो आणि जे काही पैसे येतात त्या पैशाच्या माध्यमातून सर्वच गोष्टी होऊ शकतात हे मला त्या ठिकाणी सांगायचं आहे. तर या ठिकाणी मी सर्वच माझ्या सिनियरना आज धन्यवाद देतो. त्यांनी माझं या ठिकाणी मी ईगल या रँकसाठी पदार्पण केल्यामुळं सर्वांनी मिळून माझा सत्कार केला पुष्पहार अर्पण करून. त्यानंतर स्वीटमध्ये गोड काही पदार्थसुद्धा हे केले. आणि खरोखरच नक्की सर, जे काही म्हणजे तुमच्याकडून ज्या काही माझ्या अपेक्षा असतील तर नक्की त्या संपादन करून कमी कालावधीमध्ये रँक ह्या कमी कालावधीमध्येच जास्तीत जास्त रँक अचीव करण्याचा मी प्रयत्न करेन आणि त्यासाठी मी पूर्णपणे कटिबद्ध आहे, बांधील आहे. आणि पुन्हा एक बार सर्वांचे माझ्या वतीने धन्यवाद. माझा मुलगा प्रज्वल, माझी मुलगी प्रांजल या ठिकाणी दोघंही उपस्थित आहेत. सर, या दोघांसाठी बऱ्याच काही गोष्टी आपण अचीव करणार आहोत. Thank you. या ठिकाणी जय हिंद, जय महाराष्ट्र, जय माय लाईफस्टाईल.